सुटला या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी चौथा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. दोघात लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते जिंथीकरांच्या डायमंडची गाडी, आबा ड्रायव्हर अभयच्या वाडीचा. गट क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी आबाईशवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसले आबा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला सार्थक कोचरे डायमंड ग्रुप जिंती जिंतीकरांचा व्हाईट गोल्ड डायमंड. सुंदर अशी गाडी पळवली आबाईच्या वाडीच्या आबानं. गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. हय मधनं चालणार माग पाच.